नमस्कार, मी गीतांजली केकरे, ग्रुप ऑफ मीडिया चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
महिलेचा विनयभंग केल्याप्रकरणी एकास अटक. पन्हाळा तालुक्यातील जाफळे इथल्या एका महिलेचा विनयभंग केल्याप्रकरणी त्याच गावातील ऋतुराज वसंत नांगरे या तरुणाला कोडोली पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. रात्रीच्या वेळी महिला एकटी असल्याचे पाहून त्याने हा प्रकार केला होता. याबाबत कोडोली पोलीस अधिक तपास करत आहेत. पन्हाळा तालुक्यातील जाफळे इथल्या राधाकृष्ण हॉल शेजारी झोपडपट्टीमध्ये राहणारी एक महिला सायंकाळी नऊ वाजता झोपडी शेजारील खुल्या शेतामध्ये नैसर्गिक विधीसाठी गेली होती. तिला एकटे असल्याचे पाहून त्याच गावातील ऋतुराज वसंत नांगरे या बावीस वर्षीय तरुणाने पाठीमागून जाऊन तिचं तोंड दाबून तिचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केला. याबाबत कोडोली पोलिसांमध्ये संबंधित महिलेने तक्रार नोंदविली असून आरोपी ऋतुराजला कोडोली पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. याबाबत पन्हाळा शाहूवाडी उपविभागीय अधिकारी आप्पासाहेब पवार अधिक तपास करत आहेत.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.